नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर श्री स्वामी समर्थ महाराज हे अद्वितीय आणि अद्भुत अवतार होते. त्यांचं जीवनाचं सार फार साध्या परंतु प्रभावी भाषेत सांगितलं. स्वामी महाराजांनी माणसाला केवळ अध्यात्म शिकवलं नाही, तर संसार कसा करावा, कोणत्या संगतीत राहावं, कोणाच्या संगतीपासून दूर राहावं याची देखील स्पष्ट दिशा दाखवली आहे. त्यांच्या शिकवणीतून आपल्याला हे नेमकं समजतं की संगत हाच मनुष्याच्या जीवनाचा दिशादर्शक आहे. योग्य संगत जीवनात यश, शांती व समाधान देते, तर चुकीची संगत माणसाला अधपाताच्या दिशेने नेत असते. त्यामुळे कोणाची संगत धरावी व कोणाची टाळावी याबद्दल श्री स्वामी समर्थांनी दिलेल्या मार्गदर्शनाचा विचार करणार आहोत. स्वामी समर्थ म्हणतात, सज्जनांची संगत हीच खरी साधना आहे. माणूस कोणत्याही वळणावर असो, त्याने सज्जन व्यक्तींच्या सहवासात राहिल्यास त्याचे जीवन निश्चितच साकारते. सज्जन म्हणजे कोणी धनवान नव्हे, तर मनाने, वागणुकीने आणि विचारांनी, कृत्यांनी शुद्ध असलेली व्यक्ती. स्वामी सांगतात, सज्जन व्यक्तींच्या सहवासामुळे मन निर्मळ होते, स्वभावात सौम्यता येते आणि योग्य दिशा सापडते. अशा लोकांची संगत म्हणजे जणू नित्य गुरुकृपा अनुभवण्यासारखी असते. त्यांच्या साधेपणात, शांततेत आणि निस्वार्थ प्रेमात आपल्याला ईश्वर दर्शन होते. त्यामुळे स्वामी म्हणतात, सत्संग हा मोक्षाचा मार्ग आहे. स्वामी समर्थांनी सत्संगाचे महत्त्व अनेक ठिकाणी अधोरेखित केले आहे. ते सांगतात, जिथे भगवंताची चर्चा होते, भक्तीचे उधळण होते, नामस्मरण होते, तिथे संगत केली तर आपल्या जीवनात चमत्कार होतो. ती संगत आपणाला वाईट विचारांपासून दूर नेते आणि आत्मशुद्धीसाठी प्रेरित करते. म्हणूनच त्यांनी भजन, नामजप, कथा, कीर्तन करणाऱ्यांच्या संगतीत विशेष महत्त्व दिले जात आहे. ते म्हणतात, जेव्हा मन अडचणीत असेल तेव्हा संतांच्या संगतीत जा, तेच तुमच्या जीवनाचा खरा आधार असतील. स्वामी समर्थांनी विशेषतः सांगितले आहे, नकारात्मक, द्वेष करणाऱ्या, नास्तिक, स्वार्थी आणि सतत दुसऱ्याच्या अपयशात आनंद मानणाऱ्यांची संगत पूर्णपणे टाळा, कारण अशा संगतीचा परिणाम आपल्याला फार खोलवर होतो. मनुष्य स्वतःला कितीही सावरत असला तरी अशा संगतीतून राहून तो हळूहळू त्या वाईट प्रवृत्तीच्या प्रभावाखाली येतो. स्वामींच्या मते वाईट संगती ही अग्निप्रमाणे आहे, एकदा लागली की सर्वस्व भस्म करते. अशा व्यक्तींच्या सहवासाने आपल्या मनातील श्रद्धा, भक्ती, नम्रता, संयम या सगळ्याचा नाश होतो. त्यांचे विचार आपल्या मनावर परिणाम करत राहतात आणि आपण नकळत त्यांच्या मार्गावर चालतो. स्वामी समर्थ म्हणतात, ज्या संगतीमुळे मन शांत राहत नाही ती संगत पापकारक आहे. जर एखाद्या व्यक्तीची संगत तुम्हाला चिडचिड करायला लावते किंवा सतत द्वेष, टीका, ईर्ष्या, अहंकार, माया यामध्ये ओढते, तर ती संगत जीवनात कधीही यश देत नाही. अशा लोकांची संगत माणसाला कर्मबाधित बनवते. ते म्हणतात, स्वभावाने जे खोटं बोलतात, गोड बोलून फसवतात, त्यांची संगत माणसाच्या आत्म्याला घालवते. स्वामी समर्थांनी आपल्या वचनेत सांगितले आहे की ज्यांच्या बोलण्यात गोडी आहे पण कृतीत विष आहे, त्यांच्यापासून दूर राहा. ते स्पष्ट करतात की चांगली संगत ही बाह्य रूपावरून नाही तर कृतीवरून ओळखावी. एक व्यक्ती दिसायला सुंदर, बोलायला गोड आणि सामाजिकदृष्ट्या उंच स्थानावर असली तर ती जर मनाने दुष्ट असेल तर तिची संगत माणसाच्या अधोगतीचं कारण बनते. अशा लोकांकडून स्वार्थाशिवाय काहीही मिळत नाही. म्हणून स्वामी म्हणतात, सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या, थोडंसं कडक बोलणाऱ्या पण हृदयाने शुद्ध असणाऱ्याची संगत नेहमी धरावी. स्वामी समर्थ सांगतात, बुद्धिमान, ज्ञानी, परोपकारी लोकांच्या संगतीमुळेच आयुष्याला दिशा मिळते. अशा व्यक्ती आपल्याला चुका दाखवतात, मार्गदर्शन करतात आणि योग्य मार्गावर ठेवतात. त्यांनी सांगितलं की शिक्षक, संत, गुरु, पालक आणि निष्ठावान मित्र यांच्या संगतीने जीवनात यश सहज मिळते. यांच्यासोबत राहिले की माणूस स्वतःच्या चुका ओळखतो, सुधारतो आणि आपल्या आयुष्याचं सार्थक करतो. स्वामी समर्थांनी तरुणांना विशेषतः सांगितले आहे, विषय विकारात रममाण असलेली संगत तुम्हाला नरकात नेत असते. ते तरुणांना शुद्ध विचार, संयमित जीवनशैली आणि उच्च ध्येय ठेवणाऱ्या मित्रांच्या संगतीचे महत्त्व पटवून देतात. कारण एक तरुण जर चुकीच्या संगतीत गेला तर त्याचं संपूर्ण आयुष्य संकटात जातं. त्यामुळे स्वामींचं स्पष्ट मत आहे, मद्य, मांस, स्त्री दुर्बलता, जुगार, व्यसन आणि चोरी करणाऱ्यांची संगत टाळा. कारण ही संगत तुमचं धन, आरोग्य, प्रतिष्ठा आणि मन सर्व काही बिघडवते. त्याचवेळी स्वामी सांगतात, जे आपल्या प्रगतीला आनंदाने पाहतात, जे आपल्याला सदैव योग्य सल्ला देतात, त्यांच्याजवळ राहा. अशी संगतच खरी आपली आत्मिक संपत्ती आहे. या लोकांमध्ये मोठेपणा नसतो, पण नम्रतेने ते आपल्याला सावरण्याचं काम करतात. त्यांची संगत म्हणजे जीवनाचा प्रकाश देणारं दीप आहे. अशा लोकांची संगत आपल्याला स्वामींच्या कृपेसमोर नेते. म्हणूनच ते म्हणतात, सज्जन हे साक्षात माझंच तर रूप आहे. स्वामी समर्थांची शिकवण ही केवळ तात्विक नाही तर अत्यंत व्यावहारिक आहे. त्यांनी कोणत्याही व्यक्तीचा जाती, धर्म, वंश, शिक्षण याच्या आधारावर संगत निवडण्यास सांगितले नाही, तर त्यांच्या आचार, विचार, वर्तन आणि जीवनमूल्यांच्या आधारे संगत निवडा असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. स्वामींच्या विचारात एक स्पष्टता आहे की जिथे साधेपणा, समर्पण, श्रद्धा, नम्रता आणि सेवाभाव आहे तिथेच संगत करा. स्वामी समर्थांनी अनेक उदाहरणं दिली आहेत जिथे चुकीच्या संगतीमुळे मोठमोठे राजे आणि संतसुद्धा अडचणीत आलेले आहेत. त्यांनी सांगितले, शबरीसारखी वनवासी स्त्री जर रामाची संगत मिळवू शकते तर प्रत्येकालाही योग्य संगती मिळवता येते. फक्त मनात तीव्र इच्छा आणि योग्य निवड असावी लागते. त्यामुळे स्वामी समर्थ वारंवार सांगतात, जीवनात संगती हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. सारांशतः पाहता श्री स्वामी समर्थ सांगतात की कोणाच्या संगतीत आपण राहत आहोत यावर आपल्या संपूर्ण आयुष्याचा प्रवास अवलंबून असतो. चुकीची संगत आपल्याला अंधकारात नेते, तर योग्य संगत जीवन प्रकाश दाखवते. सज्जनांची संगत म्हणजे ईश्वराची संगत. संत, गुरु, भक्त, शुद्ध विचारांचे लोक, परोपकारी, संयमी व्यक्ती यांच्यासोबत राहिलं की जीवनात वाईट विचार. सज्जनांची संगत म्हणजेच ईश्वराची संगत. संत, गुरु, भक्त, शुद्ध विचारांचे लोक, परोपकारी, संयमी व्यक्ती यांच्यासोबत राहिलं की जीवनात वाईट विचार, दुर्बलता आणि नकारात्मकता निघून जाते. दुसरीकडे स्वार्थी, कटकारस्थानी, व्यसनी आणि दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांची संगत आपल्याला अधोगतीकडे नेते. त्यामुळे स्वामींचा स्पष्ट संदेश आहे, योग्य संगत निवडा, हीच खरी ईश्वरभक्ती आहे. शेवटी श्री स्वामी समर्थ महाराजांचं एकच अत्यंत मार्मिक वचन लक्षात ठेवलं पाहिजे. संगत हीच माणसाचं भविष्य ठरवत असते. जे जे करशील त्यात संगतीचा प्रतिबिंब उमटतं. म्हणून संगत शुद्ध ठेवा, विचार पवित्र ठेवा आणि जीवनातून प्रभुकृपा अनुभवा. तर अशा प्रकारे स्वामींनी कोणासोबत संगत ठेवू नये हे सांगितलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.